चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण एक वाटी सोयाबीन घेतले मी आणि इकडं गरम पाणी केले, धुवून घेणार आहे मी. आणि याच गरम पाण्यात एक वाटी घेतले. हे बघा, वास येत नाही. आपलं गरम पाण्यात 1-2 मिनटं ठेवून धुवून घ्यायचं आपल्याला. आणि याचा मंचुरियनसारखं बनवणार आहोत आपण. हे बघा, 2 मिनटं झालेले आहेत गरम पाण्यात टाकून. पाणी पोळते, त्यामुळे मी थोडंसं गार पाणी ॲड करत आहे. याला आता छानसं डबल झालं आहे बघा, छोटे छोटे ते पाणी. आता आपण याला अशा पद्धतीने पिळून घेणार आहोत पाणी. हे बघा, तिकडे तेल गरम व्हायला ठेवले. हे असं स्वच्छ पिळून घेतले मी धुवून, म्हणजे जेणेकरून याचा वास येतो आहे म्हणून मी गरम पाण्यात म्हणजे धुवून घेतले. आपण यामध्ये टाकत आहोत मसाला. एक चम्मच लाल तिखट, एक चम्मच धना पावडर, थोडीशी हळद, एक चम्मच कांदा लसूण मसाला. ह्यात तांदळाचं पीठ टाकणार आहे मी थोडंसं, थोडंसं हिंग, मीठ. हे बघा, एवढं तांदळाचं पीठ टाकत आहे, म्हणजे थोडंसं टाकणार आहे, लागलं तर परत घेणार आहे. छानसं ना लावून घ्यायचं आहे ना. थोडंसं पाणी टाकून आपण त्याला मिक्स करून घेणार आहोत छानसं. हे बघा, पाणी टाकत आहे मी. जास्त पण नाही टाकायचं आपल्याला. आणखीन एक चम्मच मी तिखट टाकत आहे, थोडं झणझणीत करणार आहे.
हे बघा, ह्या पद्धतीने लावून घ्यायचं आपल्याला. तांदळाचं पीठ थोडंसं लावलं बघा, सगळं राहिलं तसंच. इकडे तेल गरम व्हायला ठेवले. हे बघा, तेल गरम झालं आपलं. हे बघा, आता आपण हे सोडून घेत आहोत. हे आपण टमाटा सॉस सोबत पोरांना दिलं ना टाइमपास म्हणून आवडीनं खातात. हे बघा, आपण त्याला असं परतून घेत आहोत. हे बघा, छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे मध्यम आचेवर भाजून घ्यायचं आहे. असं वाटणारच नाही आपण हे सोयाबीनचं केलं आहे. हे बघा, छानसं असं कुरकुरीत झाले. आता आपण हे काढून घेत आहोत. आता ते काढून घेतलंय. हे मी दुसरा गाणं टाकत आहे. बघा, असं लाईट जाते आमच्या इकडं, प्रॉब्लेम होतोय व्हिडिओ करायचं. बघा, आता हे दिसतच नाही क्लिअरली. चला, मी भाजून घेते, तोपर्यंत आली तर लाईट बरं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपले भाजून रेडी झालं आहे. बघा, कुरकुरीत एकदम सोयाबीनची मंचुरियन. अशा पद्धतीने तयार झालेत कुरकुरीत एकदम. असं वाटतच नाही सोयाबीनचं आहे. बघा, आतपर्यंत खुसखुशीत झालेत. चला तर, आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्रायबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला, भेटू पुढच्या व्हिडिओत.